भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी या पक्षाचे नाशिक शहर त्रिवार्षिक अधिवेशन उत्साहात पार पडले. शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी या पक्षाचे नाशिक शहर त्रिवार्षिक अधिवेशन कॉम सीताराम येचुरी नगर व कॉम कुमार शिराळकर सभागृह सिटू कामगार भवन येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी झेंडावंदन करून पक्षाचे अधिवेशनाला सुरुवात झाली. तसेच शहीदांना श्रद्धांजली देऊन नंतर या अधिवेशनाचे उद्घाटन राज्य सचिव मंडळ सदस्य व सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा राज्य अध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांच्या उद्घाटनपर भाषणाने झाले. या प्रसंगी त्यांनी पक्षाची शिस्त, प्रामाणिकपणा व लोकशाही मूल्यांचे पक्षातील महत्त्व त्यांनी उपस्थितांना सांगितले व या काळात पक्षापुढे मोठी संधी असून गरीब व कष्टकरी जनतेच्या आशा व आकांक्षा या पक्षावर आहे, ही जाणीव पक्ष कार्यकर्त्यांनी ठेवून आपले कार्य जोमाने पुढे नेऊन पक्षाला वाढवण्याचे कार्य करावे असे आवाहन केले. यानंतर शहर सेक्रेटरी ॲडव्होकेट कॉ वसुधा कराड यांनी पक्षाला मागील तीन वर्षाचा कार्य अहवाल व राजकीय परिस्थिती यांचे मांडणी केली आहे. या अहवालावर सदस्यांनी चर्चा करून अहवालाला मंजुरी देण्यात आली आहे. यापुढील तीन वर्षासाठी नवीन शहर कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे व या प्रसंगी शहर सेक्रेटरी म्हणून माजी नगरसेवक ॲडव्होकेट तानाजी जायभावे यांची निवड करण्यात आली आहे. या अधिवेशनात कार्यकारिणी सदस्यांची निवड करण्यात आली आहे. तसेच पक्षाचे जिल्हा कार्यकारिणीचे अधिवेशन दिनांक पंधरा फेब्रुवारी व सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अलुंगन तालुका सुरगाणा येथे होणार असून त्या अधिवेशनासाठी प्रतिनिधींची निवड करण्यात आली आहे. सदर अधिवेशनाचे कामकाज हे दिनेश सातभाई, तुकाराम सोनजे, संतोष काकडे व विजय टिक्कल यांच्या अध्यक्ष मंडळांनी पाहिले. या अधिवेशनाला राज्य कमिटी सदस्य सीताराम ठोंबरे यांनी शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले. आभार प्रदर्शन माजी नगरसेवक सचिन भोर यांनी करून अधिवेशन संपन्न केले. अधिवेशनासाठी मोठ्या संख्येने पक्ष कार्यकर्ते हजर होते. सदर अधिवेशन यशस्वी करण्यासाठी मोहन जाधव, देविदास आडोळे, दगडू हवळ भडकर, अरविंद शहापुरे, आत्माराम डावरे, राहुल गायकवाड, युवराज पाटील, संजय पवार, हिरामन तेलोरे, स्वरूप वाघ, गौतम कोंगळे, निवृत्ती केदार यांनी अधिवेशन यशस्वी.